नमस्कार, मी सुषमा फडके. आपले जी.ए. ह्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. पॉप्युलर प्रकाशनने प्रकाशित केलेल्या पिंगळावेळ या कथासंग्रहातील एक दीर्घ कथा कैरी मी आपल्यासमोर सादर करते आहे. ऐकूया तर कैरी कथेचा भाग 8वा. <clears throat> तुळसा असल्यावेळी कधी घरी यायची नाही आणि भाऊराव देखील त्यावेळी घरात नसत. तिला पाहताच तानी मावशी दगडासारखी झाली. तुळसाकडे पाहत ती ओरडली, तुझं काम बाहेर आहे, माझ्या घरात पाऊल टाकशील तर पाय मोडून देईन. हा, तोंड सांभाळून बोला बाय, भांडी घासणारी म्हणून वाटेवरची माती हाय काय मी? हात नाचवत तुळसा म्हणाली. त्यांनीच आत येऊन चहा घे म्हटलं म्हणून मी आत पाऊल टाकलं, नाहीतर माझं काय अडलंय पायताण. आणि उद्यापासून कामाला देखील येऊ नको, दुसरे हजार मिळते, तानी मावशी म्हणाली. रागाने तिचे ओठ थरथरत होते. घ्या की ठेवून तुमचं तुम्हाला काम, गेल्या खेपेला बंद केलं तर नाक घासत घरी बोलवायला आला की तुमचाच नमरा. एकदम वाईट हसून तुळसा म्हणाली. यावर भाऊराव देखील खोलीबाहेर आले आणि म्हणाले, तू जा आता, मी बघून घेतो, नाहीतर इथंच चवाटा होईल. तुळसा पुन्हा हसली आणि होळी मिरवणुकीतील रंगीत हिजड्याप्रमाणे अंग हलवत निघून गेली. तानी मावशी मला तिथेच थांबवून आत गेली आणि तुळसाने चहा प्यायलेली कब्बशी तिने दवाखान्याच्या भिंतीवर दणादणा फेकली. तिचे पांढरे तुकडे खाली वाळूत पडले, पण तिचा राग एवढ्यावरच थांबला नाही. तिनं भाऊरावांची कब्बशी देखील तशीच भिरकावून दिली. आता घरात कब्बशीच उरली नाही. त्यानंतर ती भाऊरावांसमोर उभी राहिली आणि शांतपणे म्हणाली, मी इतके दिवस सारं सहन केलं, पण आज मात्र अति झालं. आता या घरात मी तरी राहीन, नाहीतर ती येसवा तरी. भाऊरावांनी बाहेर जायला कोट घातला होता. त्यांनी उगाचच मिशा साफ केल्यासारखं केलं आणि ते पच्च दिशी म्हणाले, तू देखील त्या इरेला पडू नकोस. तू किंवा ती एवढंच ठरवायचं असेल तर माझं काय उत्तर येईल हे तुला माहीत आहे. आज जा मुकाट्यानं, ते बोलले आणि लगेच बाहेर पडले. रागाने ताणलेली तानी मावशी एकदम विझल्यासारखी झाली आणि कमरेवर ठेवलेले तिचे हात खाली पडले. ती सैलपणे आत आली आणि स्वयंपाकघरातील भिंतीला टेकून बसली. मी दप्तर आत टाकलं, कंदील लावून दिव्याला नमस्कार केला आणि मग आत जाताच तिला चिकटून बसलो. मला वाटलं होतं मी जाते म्हणताच तरी ते वळणावर येतील. ती पोकळ आवाजात म्हणाली, पण त्यांनी मलाच जा म्हणून सांगितलं की.
आता मात्र माझ्या आयुष्याची निरीच सुटली. तानी मावशी बोलत होती, पण ते माझ्याशी नव्हतं, कारण ती मोठ्या डोळ्यांनी समोरच्या कंदिलाकडे पाहत होती. त्या रात्री तिनं स्वयंपाक केला नाही. सकाळचीच भाकरी शिल्लक होती, तिच्याबरोबर थोडं ताक देऊन तिनं मला जेवण दिलं आणि अद्याप उशीर झाला नव्हता तरी मला असंच रागावून झोपवलं. नंतर तिनं दिवा बारीक केला, पण ती तशीच बसून होती. मी मध्येच एकदा जागा झालो तेव्हा देखील दिवा जळत होता आणि तानी मावशी देखील तशीच ताण डोळ्यांनी बसून होती. मग मी जागा झालो ते तानी मावशीच्या ओरडण्यानं. ती बाहेरच्या खोलीसमोर उभी राहून ओरडत बोलत होती, मी ती कधीच देणार नाही. तिनं वापरलेला कप देखील मला घरात नको होता आणि अंगावरची माळ मी तिला देऊ? उगाच गावगांना करू नकोस, भाऊराव म्हणाले, पण त्यांचा आवाज देखील मोठाच होता. ती पंढरपूरला जाणार आहे, ती 3-4 दिवसांकरता मागितलं आहे तिनं, दे तेवढ्यापुरती. माझी माळ घालूनच ये आलीस तर, असं सांगितलं आहे की काय त्या सटवीला त्या विठोबानं? तानी मावशी म्हणाली. मग तो पंढरपूरचा विठोबा नसेल, कुठल्या तरी गल्लीतला उणगा विठोबा असेल आणि ती माळ काही तुमच्या घरातली नव्हे. तिकडून मला मिळालं म्हणजे हातात फक्त पोलपाट आणि केरसुणी. ती माळ मला लग्नात कमळीनं दिली आहे, जी मी जीव देईन पण माझी माळ देणार नाही. माझं मढं पाडा आणि मग घ्या ती. तानी मावशी आत आली तेव्हा मी जागा झालो हे तिच्या ध्यानात आलं. आणि तू गप झोप रे, मध्ये मध्येच उठून बसू नको गोठ्यातल्या वासरासारखं, ती म्हणाली. तिनं माझं पांघरूण उगाचच सारखं केलं तेव्हा ती सारखी धापा टाकत होती. भाऊराव चरातरा चालत दवाखान्याकडे गेले आणि खडाखडा करत त्यांनी दवाखाना उघडला आणि दिवा लावला. बाटल्यांचा आवाज झाला. मग थोड्या वेळानं पुन्हा तसाच आवाज करत दवाखाना बंद करून ते परत आले आणि त्यांनी एक पुडी तानी मावशी पुढे ठेवली. मरतो मरतो म्हणणारे म्हणजे मी पुष्कळ बघितलंय, ते म्हणाले. तुला मरायचंच आहे ना, हे घे औषध, 4 माणसांना पुरून उरेल बघ. असल्या धमक्यानं मी कंटाळून गेलो <clears throat> आणि आता बऱ्या बोलानं ती माळ दे. तानी मावशी ताडकन उठली खरी, पण भाऊरावांनी तिला भिंतीकडे ढकललं आणि तिच्या गळ्यात हात घालून माळ हिसकावून घेतली. त्याबरोबर तिच्या गळ्यातला मंगळसूत्राचा जुना दोरा देखील तुटला. काळे मणी माझ्या हंतरुणापर्यंत पसरले. तानी मावशीच्या भिंतीवरच्या शिंक्याची तार ओरबाडली आणि कपाळावर रक्त दिसले.
का कुणास ठाऊक, मला त्यावेळी फार संताप आला. मी अंगावरचे पांघरलेले जुनेरे फेकून दिले आणि भाऊरावांचा हात घेऊन मी त्याला कडकन चावलो. ते दंडेशी फिरले आणि पाऊल माझ्या अंगाला लावून त्यांनी मला अशा जोराने ढकलले की समोरच्या भिंतीवर जाऊन आदळलो आणि डोक्यावरील मुंग्या अंगभर झणझणल्या. मग वेंधळ्याप्रमाणे उभ्या असलेल्या तानी मावशीने चटकन कपडे वाळत घालण्याची काठी हातात घेतली. आता तिचा आवाज मोठा नव्हता की तो कापतही नव्हता. ती म्हणाली, ठीक आहे, शेवटी असंच व्हायचं होतं तर, पण त्या पोराला जर पुन्हा हात लावशील तर आईची शपथ घेऊन सांगते की मी तुझ्या अंगाचा शेणकाला करून टाकेन. भाऊराव एकदम मागे सरकले, पण नंतर त्यांनी माळ एकदा हातात उडवली आणि ते खोलीतून निघून गेले. तानी मावशी माझ्याजवळ आली आणि म्हणाली, तुला कुठं लागलं का रे? माझे आदळलेले डोके अद्याप झणझणत होते, पण मी म्हणालो, नाही ग. तिनं पुन्हा माझ्यावर पांघरून घातलं. मला वाटलं हे सारं घालायचं का तानी मावशीच्या वर्णनात, पण मीच म्हटलं नको, कारण मग भाऊरावांचं नाव घालावं लागेल. आता मला भाऊरावांचं नाव देखील नको होतं. भाऊराव हलकट होते. मी असा झोपतो न झोपतो तोच तानी मावशीने मला हलवून उठवले आणि म्हटले, उठ रे, 4 वाजले बघ, नाथाच्या देवळात घंटा वाजायला लागले आहेत. अगं पण आज रविवार, शाळा नाही काही नाही, मी डोळे चोळत म्हणालो. पण तिने मला हाताला धरून तसंच चक्क उठवून बसवले. स्वयंपाकघर चांगलं उबदार होतं, कारण तिने मोठा जाळ केला होता आणि त्यात मोठे पातेले ठेवले होते. जा बाहेर जाऊन ये, मग आंघोळ कर, आज मी तुला न्हायला घालणार आहे, ती म्हणाली. आज एवढे गरम होतं तेवढंच बाहेर थंड होतं. मी कुडकुडत आत येऊन बसलो. तिने घसा घसा तेल लावून अंग हाडे अगदी सैल करून टाकली. सगळे गरम पाणी तिने माझ्यावर घातल्यावर अंग कापसाच्या बोंडाप्रमाणे झालं. मग आपल्या लाकडी फणीने तिने माझे केस विंचरले, कपाळावर गंधाची टिकली लावली. मी म्हटलं, तानी मावशी, आज कसला सण आहे का ग? सारं शांत होतं तरी तिला माझे शब्द ऐकू गेले नाही. आतापर्यंत उजाडलं होतं तेव्हा तिने दिवा काढला. तिने आज चहाबरोबर पोहे केले, पण त्यात खोबरं नसल्याने ते खडखडीत झाले होते. मी म्हटलं, तानी मावशी, हे पोहे नकोत ग मला, दगडासारखे आहेत.
घरात बघ खोबरच नाही आज, ती कळवळून म्हणाली. आणखी थोडे उजाडले की मी लिहायला सुरू करणार होतो. तोपर्यंत मी कागद शिस्पेन काढून ठेवली होती. तिला टोक काढायचं होतं. दप्तरात कुठेतरी ब्लेड होतं, पण मी नखानेच टवके काढून ती नीट केली. रात्री झोपेत तानी मावशीविषयी मला आणखी खूप आठवलं होतं. तिनं तळलेले सांडगे कुरकुरीत जुईच्या फुलासारखे स्वच्छ पांढरे होतात. काकणं घातल्यावर ती कासाराला नमस्कार करते. रात्री झोपताना ती हळूच आस्तिक आस्तिक काळ भैरव असं म्हणते आणि संध्याकाळ झाल्यावर मीठ तेल विकत आणत नाही. पण तोच तानी मावशीने मला हाक मारली. मी म्हटलं, आज अभ्यास फार आहे, शिवाय मी एक गोष्ट लिहिणार आहे, एक गंमत लिहिणार आहे. पण त्यावर ती हसली नाही. उलट ती म्हणाली, आज अभ्यास राहू दे, जरा इकडे ये. तिनं एका लहान गोठड्यातून चांदीची वाटी आणि सोन्याचे 4-5 लाखमणी काढले. वाटी मला देत ती म्हणाली, ही वाटी बघून घे, ती पुन्हा तुला बघायला मिळायची नाही रे. काय लिहिलं आहे बघ तिच्यावर. मी ती बारीक अक्षरं वाचून पाहिली. तिच्यावर लिहिलं होतं, तानीस भेट कमळी. तुझ्या बारशाला आले होते त्या दिवशी कमळीनं मला ती भेट दिली होती, ती म्हणाली. तिने मणी आणि वाटी एका फडक्यात घातली. मी आता बाहेर जाऊन येते, तोपर्यंत तू कुठेही जाऊ नकोस. ती बाहेर पडल्यावर मी लिहायला बसलो. तेव्हा मला एक ताव पुरला नाही. मला वाटलं मास्तर काय म्हणतील, 20 ओळी लिही म्हणताच 2 ताव लिहायला लागलो की मी. पण मी तसाच लिहित गेलो. तोपर्यंत शिस्पेन मोडली. आता मात्र ब्लेडने टोक काढल्याखेरीज टोक येणार नव्हते. मी दप्तर शोधलं तर आज पुस्तकेच नाहीत. मला फार नवल वाटलं. मग मी उठून बॅग बघितली तर श्रीपू मामाने भरली होती तशीच तानी मावशीनी माझी पुस्तके, कपडे आत ठेवून बॅग भरली होती. तळाशी रंगीत भोवरा तसाच होता, कारण तो बाहेर काढायचा मला प्रसंगच आला नाही. शाळा एकदाची संपली की माझ्याशी बोलत तानी मावशीने मला भोवऱ्याचा विसरच पाडला होता. तानी मावशी फार उशिरा घरी आली. आल्याबरोबर मी तिला विचारलं, हे काय, माझं सामान का भरलंस? भाग 8वा इथेच थांबूया. श्रोते हो, ही कथा आपल्याला आवडली असेल तर आपण लाईक करा, आमची कथा शेअर करा आणि आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.